सर, मला हे विचारायचं, स्पर्म काउंटिंग कशी वाढवायला लागते? कारण की माझी स्पर्म काउंटिंग बहुत भरपूर कमी आहे.
अच्छा अच्छा, एक थोडक्यात मला सांगा काय काउंटेबल थोडंसं सांगता येईल तुम्हाला, किती व्हॅल्यू आहे, किती मिलियन आहेत पर एम एल?
नॉर्मल म्हणजे स्पर्म काउंटिंग अशी आहे की पाण्यासारखी होते असं.
बरं बरं, तुम्हाला काही मूलबाळ वगैरे यामुळे झालेले का, काही अडथळा येतो यामुळं?
अजून हो.
अच्छा ठीक आहे. वय काय तुमचं?
बत्तीस.
बरं, काही स्मोकिंग, ड्रिंकिंग किंवा काही व्यसन वगैरे आहे काही?
हो, ड्रिंकिंग करतो सर, हप्त्यातून दोन तीन वेळा.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. चला सांगूया तुम्हाला त्याची क्वालिटी कशी वाढवायची, क्वांटिटी कशी वाढवायची आणि कशी प्रेग्नन्सी राहायला पाहिजे. म्हणजे वंध्यत्वावरचा तुमचा प्रश्न आहे. पहा, आपला एक धागा डिस्कशनचा आला, जे मी सुरुवातीला सांगत होतो ना, वंध्यत्व म्हणजे काय, नपुंसकता म्हणजे काय, या अनुषंगाने हे डेफिनेशन सांगतो.
हं. हो. हो. हं. नक्कीच.
वंध्यत्व म्हणजे लग्न झाल्यानंतर जेव्हा रेग्युलर प्रकारचे संबंध पार्टनरमध्ये येतात तरी देखील दोन वर्षापर्यंत कुठल्याही प्रकारच्या गर्भधारणा राहत नसेल त्याला पुरुष वंध्यत्व असे म्हणतात. नपुसंकता म्हणजे सर्व काही नॉर्मल आहेत, हार्मोन नॉर्मल आहेत, स्पर्म नॉर्मल आहेत, पण तरी देखील त्या ठिकाणी लैंगिक कठोरता येत नसल्यामुळं समागम होत नाही आणि ते न झाल्यामुळे त्या ठिकाणी कमजोरी, शीघ्रपतन किंवा लहान लिंग असं त्याला म्हणतात. शुक्राणू वाढायचे असतील तर टेस्टोस्टेरॉनची मात्रा शरीरामध्ये नॉर्मल असणे, आठ तास कंप्लीट व्यवस्थित झोप घेणे, तुमच्या आहार संतुलित राहणे, रेग्युलर एक्झरसाईज, योगा आणि प्राणायाम करणे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट सांगतो की व्हेज नॉनव्हेज जे घटक आहेत या घटकांमध्ये टेस्टोस्टेरॉन जास्त जास्त आहे, त्यामध्ये लिव्हर आहे, कलेजी आहे, बऱ्याचदा शिंपले आहेत, व्हेजमध्ये ब्रोकॉली आहेत, मशरूम आहेत, अशा गोष्टी, हिरवे पालेभाज्या आणि फळ जर तुम्ही आहारात वापरले, एक्झरसाईज केला, योगा केला, अतिशय महत्त्वाचं सांगतो मी हिस्ट्री का विचारली, स्मोकिंग, ड्रिंकिंग आणि अल्कोहोल, स्मोकमध्ये इतके टॉक्सिन असतात की त्यामुळे त्या ठिकाणी स्पर्मची क्वालिटी डाऊन होते, मोटिलिटी कमी होते, फर्टिलिटी कमी होते, डी एन ए अफेक्ट होतो, म्हणून शेवटी मूल होण्यास अडचण येते. त्यामुळे हळूहळू ते सीज करा, कमी करा, म्हणजे अर्थातच तुम्हाला मूल होण्याचे चान्सेस हे वाढतील.